आपलं चॅनल आपला आवाज, K T V news Ratnagiri, Konkan Maharashtra. देश विदेशातील असंख्य दर्शक आतुरतेने वाट पाहतात ते म्हणजे कोकणातील लोकप्रिय news channel K T V Ratnagiri. हे न्यूज चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताज्या घडामोडी पाहायला विसरू नका. K T V Ratnagiri.
Ratnagiri येथील इन्फिगो I care हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर श्रीधर ठाकूर यांनी पत्रकारांसाठी आयोजित केलेल्या मोफत नेत्र तपासणी शिबिराचा उपक्रम कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री नामदार उदय सामंत यांनी केलं आहे.
आणि उपस्थित सर्व पत्रकार, मला खरोखरच अलिमिया काझी साहेब तुम्हाला हेमंतला मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की पत्रकारांचे डोळे तपासण्याचं शिबिर आज आपण घेतलं. मला असं वाटतं की पत्रकारांचं डोळे तपासण्याचं शिबिर अभिजित हेगशेटे साहेब महाराष्ट्राच्या प्रत्येक ठिकाणी होणं गरजेचं आहे. हे मी चांगल्या अर्थानं बोलतो. कालच आपल्याला आठवत असेल की मी जेव्हा राजकारणाची सुरुवात केली ते माझे सहकारी म्हणून असेल किंवा माझी छोटी छोटी मुलाखत घेणारे असतील, आशिष जाधव म्हणून आहे, काल एका चॅनलमधनं बाहेर आले. त्यांचा डी पी जर बघितला असेल तर तो डी पी बरंच काही सांगून जातो. किती किती पत्रकारांनी बघितलंय मला माहीत नाही. मला असं वाटतं की पत्रकारिता ही निपक्ष असली पाहिजे या मताचा मी स्पष्ट आहेच. म्हणून कधी कधी अलिमिया माझ्यावर टीका करतात, कधी कधी इकडे बसलेले सगळे टीका करतात, कधी कधी किशोर मोरे साहेब टीका करतात. याचं मला दुःख वाटत नाही. त्यांच्या दृष्टिकोनातनं, त्यांच्या दृष्टीतनं आम्ही चांगलं कसं काम करावं या संदर्भात केलेलं ते मार्गदर्शन असतं असं मी मानतो. आणि म्हणून त्यांची दृष्टी ही सकारात्मक पुन्हा तशीच राहावी या उद्देशाने साक्षात अलिमिया काझीने हा पुढाकार घेतला आहे. त्याबद्दल मला अलिमिया काझींना धन्यवाद दिले पाहिजेत, कारण एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून ते रत्नागिरीमध्ये काम करतायत. गेले कित्येक वर्ष आम्हाला देखील सगळ्यांना ते मार्गदर्शन करतायत.
नामदार उदय सामंत यांच्या हस्ते आणि नगराध्यक्ष बंड्या साळवी, आरोग्य आणि बांधकाम सभापती बाबू म्हाप, शिवसेना शहर प्रमुख बिपिन बंदरकर, डॉक्टर श्रीधर ठाकूर, ज्येष्ठ पत्रकार अलिमिया काझी यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. डॉक्टर श्रीधर ठाकूर यांनी नामदार उदय सामंत यांच्यासह व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला.
डॉक्टर श्रीधर ठाकूर यांनी आपले प्रास्ताविकपर विचार व्यक्त करताना इन्फिगो I care हॉस्पिटलच्या नेटवर्कची माहिती दिली, तसंच रुग्णांसाठी इथं कोणकोणत्या सुविधा उपलब्ध करून देण्यात येतात तेही सांगितलं.
मध्ये इन्फिगो I care ही महाराष्ट्रातली सध्या सर्वात मोठी संस्था आहे. आमची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण पंधरा हॉस्पिटल्स आहेत, त्याच्यापैकी मुंबईमध्ये आठ आहेत. आणि रत्नागिरीमध्ये हॉस्पिटल सुरू करण्याचा मूळ उद्देश असा होता की लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अनेकांना अनेक अवघड आजारांसाठी किंवा शस्त्रक्रियांसाठी मुंबई, पुणे, कोल्हापूर, सांगलीला जावं लागतं, तर ते त्यांना जावं लागू नये, आधुनिक तंत्रज्ञान स्वस्त दरामध्ये रत्नागिरीसारख्या ठिकाणी उपलब्ध व्हावं म्हणून हे हॉस्पिटल सुरू केलं. अजून एक उद्देश होता असा की मी स्वतः माझ्या तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जवळजवळ अडीचशेच्या वर हॉस्पिटल देशात आणि जगात सुरू केले, आशिया खंडामध्ये, आफ्रिका खंडामध्ये आणि भारतामध्ये. म्हणजे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत असं मोठं शहर नाही की जिथे मी हॉस्पिटल सुरू केलं नाही. तेव्हा बरेच दिवसापासून अशी इच्छा होती की आपल्या गावामध्ये रत्नागिरीमध्ये हे करावं, म्हणून रत्नागिरीमध्ये हे हॉस्पिटल सुरू केलं. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की आम्ही डोळ्यांविषयी सर्व काही एकाच ठिकाणी एका छताखाली ही सुविधा इथे उपलब्ध करून दिली आहे. लवकरच एक पंधरा एक दिवसांनी एक दोन कोटी रुपयाचं खूप मोठं आधुनिक यंत्र इथे येणार आहे, त्याची मी नंतर सर्वांना माहिती देईन. पण त्याच्यामध्ये डोळ्याविषयी, चष्म्यांविषयी खास करून सर्व काही सुविधा इथे उपलब्ध होतील, म्हणजे चष्मा पण घालावा लागणार नाही असं तंत्रज्ञान इथे उपलब्ध होईल. तर या सोयी आम्ही कायम करून देण्याचा प्रयत्न करणार आहे.
याप्रसंगी मोतीबिंदू तज्ज्ञ doctor Swapna Gandhe, doctor Kiran Hirje, doctor Nitin Bhagat, Deepak Indulkar, Mangesh Pawaskar यांच्यासह रत्नागिरी तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नामदार उदय सामंत यांनी डॉक्टर श्रीधर ठाकूर यांचं कौतुक केलं, तसंच आपले डोळेही तपासून घेतले. पत्रकार हेमंत वणजू यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं, तर ज्येष्ठ पत्रकार अलिमिया काझी यांच्या आभार प्रदर्शनाने मोफत नेत्र तपासणी शिबिराची सांगता झाली.
आणि पत्रकारांचे डोळे अधिक तेज केलेत, ह्याबद्दल मी आमच्या सर्व पत्रकारांच्या वतीने प्रथम आपले आभार मानतो की आपण एवढ्या व्यस्त शेड्यूलमध्येही आमच्यासाठी वेळ काढलात आणि हा छोटासा पत्रकारांचा कार्यक्रम आपण अटेंड केलात, याबद्दल मी आमच्या पत्रकारांच्या वतीने मी आपल्या विशेष आभार मानतो. आणि आपला प्रेम होता आहे व पुढे राहील. आम्ही किती बोललो, किती टीका, किती किती लिहिलं तर एक वैशिष्ट्य आहे साहेबांचा की कधी रागत नाही, रागवत नाही, अजिबात नाही. फक्त जरा डोळे वर काढणार, मग आम्ही समजतो की आता साहेब रागवलेले आहेत, मग आम्ही पण जरा शांत राहतो. एक वैशिष्ट्य आहे शेवटी पत्रकार आणि नेत्यांचं नातं हे असं असतंय की असंच असते, ते राग तात्पुरता असावा आणि तो असायला पाहिजे, तेवढा त्यांना अधिकार आहे. साहेब पत्रकारांवर इकडे जनतेवर अतिशय प्रेम करतात, त्यांचं प्रेम असंच राहते. आठ दिवसापूर्वी माझे डोळे तपासा डॉक्टरांकडे आलो होतो, ओळखही नव्हती. डॉक्टर साहेबांना फोन केला, म्हटलं माझे डोळे आधी तपासा. मला खात्री पटली की मग आपण सगळ्यांना बोलवूया. मग मी डॉक्टर साहेबांनी चर्चा केली की डॉक्टर साहेब आपण एक पत्रकारांसाठी शिबिर घेऊया, कारण वाचन आणि लिखाणाचा सर्वाधिक काम कोण करत असेल तर आपले मीडियावाले आमच्या पत्रकार बांधव आणि बंधू आणि भगिनी करतात. आणि एका क्षणाचाही विलंब न लावता डॉक्टर साहेबांनी मला म्हणाले ठीक आहे आपण तारीख घ्या आणि आपण ठरवून टाकूया. आम्ही तीन तारखा ठरवले होते, पण माझी मनोमन इच्छा होती की ह्या हॉस्पिटलमध्ये आणि आमच्या आरोग्य तपासणी शिबिराला आमचे नेते उदयजी सामंत साहेब यावे म्हणून आम्ही तीन तारखा ठेवलेले. मी तयार केलेला मॅटर कॅन्सल केला.
आणि साहेबांच्या संमतीने आजचा जो दिवस उजाडला, आजचा जो रविवार, आणि साहेब म्हणाले मी नक्की येणार, कारण अतिशय हा चांगला छोटेखानी कार्यक्रम आहे. कारण प्रत्येकाचे पत्रकारच नाही की समाजामध्ये प्रत्येकाचे डोळे चांगले असतील, दृष्टी चांगली असली की त्याची बघण्याची दृष्टी पण चांगला होते. आणि आजच्या जमान्यामध्ये आपल्याला माहिती आहे सोशल मीडिया जमाना आहे, वाचन हे सगळं फार महत्वाचं झालेलं आहे की माणूस रात्री एक एक वाजेपर्यंत मोबाईल पाहत असतो, सकाळी कधी उजाडतो कधी, हे सगळं चालू असल्यामुळे डोळे मित्रांनो आपण कमी चष्मे वापरा, कमी व्हॉट्सअप वापरा असा माझा सल्ला राहील. डॉक्टर साहेब शेवटी सेवा द्यायला तयार आहेत, त्यांच्याकडे जास्तीत जास्त रुग्ण येतील, त्यांची ते सेवा देणारे त्यांचं डॉक्टरचं कामच आहे. मग डॉक्टरांना दोष देण्यात का अर्थ नाही, आपण आपले डोळे सांभाळायला पाहिजे. मी पुन्हा एकदा खासकर डॉक्टर श्रीधर ठाकूर साहेब जे इन्फिगोचे संस्थापक आहेत त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी पत्रकारांचा नेत्र तपास शिबिर ठेवलं, म्हणून डॉक्टर साहेबांचे आभार मानतो. या रत्ननगरीचे नगराध्यक्ष, लोकप्रिय नगराध्यक्ष प्लस शिवसेनेचे तालुका प्रमुख बंड्याशेठ, आपण आलात का तुमचाच हा एरिया आहे का तुमच्या एरियात कार्यक्रम करायला तुम्ही नसणे म्हणजे योग्य नाही, पण तुमचा मान आहे, तुम्ही आलात याबद्दल तुमचे आभार. आमचे जिल्हा उपजिल्हा प्रमुख आणि आरोग्य आणि बांधकाम सभापती ज्यांच्या हातात जिल्ह्याचं आरोग्य आहे ते आमचे बाबूशेठ महाप, या शहराचे मालक बिपिन बंदरकर, आमचे मित्र संतोष सावंत आणि विशेष सूत्रसंचालन त्यांनी केलं आणि ते आमचे मित्र हेमंत, आणि आपण सगळ्या ठिकाणी आलात मोठ्या प्रमाणात, आपण सगळे सर्वांचे आभार मानतो.
आपलं चॅनल आपला आवाज, K T V news Ratnagiri Konkan Maharashtra. देश विदेशातील असंख्य दर्शक आतुरतेने वाट पाहतात ते म्हणजे कोकणातील लोकप्रिय news channel K T V Ratnagiri. हे न्यूज चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताज्या घडामोडी पाहायला विसरू नका. K T V Ratnagiri.